अमरावती ग्रामीण पोलीस दलांसाठी बुधवारी अकरा फेब्रुवारीपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे. वेगवेगळ्या संवर्गातील दोनशे चौदा जागा या माध्यमातून भरल्या जाणार असून तब्बल एकवीस हजार दोनशे सहा उमेदवारांनी त्यासाठी अर्ज दाखल केले आहेत. एकूण अर्ज आणि जागांची संख्या लक्षात घेतल्यास एका शिपायासाठी नव्याण्णव उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. ही भरती प्रक्रिया आगामी सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार असून दररोज पहाटे पाच वाजतापासून उमेदवारांच्या शारीरिक क्षमता चाचण्या घेतल्या जातील. प्रतिदिन सुमारे आठशे उमेदवारांची चाचणी घेण्याचे नियोजन पोलीस विभागाने केले आहे. पोलीस आयुक्त कार्यालयामागील जोग स्टेडियम स्थित पोलीस कवायत मैदानात ही चाचणी होईल. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत अमरावती ग्रामीण पोलीस दलासाठी दोनशे चौदा रिक्त पदे भरायची आहेत. त्यासाठीची ही भरती प्रक्रिया असून एकवीस हजार दोनशे सहा उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. उमेदवारांमध्ये सोळा हजार दोनशे शहाऐंशी पुरुष आणि चार हजार नऊशे वीस महिलांचा समावेश आहे. शेवटच्या टप्प्यात दोन हजार उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. अकरा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान पुरुष उमेदवारांची तर चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महिला उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल.
या ठिकाणी भरती सुरू करण्यात आलेली आहे. व्यवस्था काय करण्यात आलेली आहे?
अमरावती ग्रामीण पोलीस घटकामध्ये आजपासून भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण आमच्याकडे दोनशे चोवीस जागा ची वेकन्सी आहे. त्यापैकी जे अर्ज आलेली आहे ते एकूण बावीस हजार अर्ज आलेली आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही भरती सुरू केलेली आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून आम्ही फक्त आठशे उमेदवारांना बोलवली आहे बोलवले आहे आणि नंतर एक दोन दिवस नंतर आम्ही मॅक्झिमम दोन हजार प प्रतिदिवस असा बोलवणार आहे आणि उमेदवाराला त्यांची डेटप्रमाणे महा आय टीकडून त्यांना इन्फॉर्मेशन भेटणार. ते झालं की इकडे आम्ही ग्राउंडवर सगळे व्यवस्था जे आहे ते केलेली आहे. उमेदवाराची जे शासनिक चाचणी आहे त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झालेली आहे आणि ऑल्सो आम्ही बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा व्याप वापर आम्ही ह्या वर्षी करणार आहे, सो that जे काही उमेदवार येतो पहिल्यांदा त्यांच्या फेसची फोटो घेतो आणि सोबत त्यांची थंब प्रिंट पर घेणार, सो that नंतर कॅन्डिडेट ते चेंज होऊन आणखी दुसरी इंडिव्हिज्युअल त्यांच्या जागी ते होणार नाही, म्हणजे इम्पर्सनेशन सारखं काही होणार नाही, तसा आम्ही दक्षता घेतो. सोबत उमेदवारासाठी जे काही इथे व्यवस्था आम्ही करू शकतो तसं आम्ही केलेली आहे. <clears throat> त्यांची सोयीसुविधानुसार जे काही आम्ही प्र प्रोव्हाइड करू शकतो तसं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर आमची अशी म्हणणं आहे की काही उमेदवारांना काही इश्यू होणार नाही. <clears throat> ते सोडली की इतर आमचे जवळपास तीनशे अधिकारी आणि अंमलदार इथे बंदोबस्त वर आहे, तर त्यांची पण सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. अँड I am sure की आमची टीम जे आहे हे पूर्णपणे आम्ही ती भरतीची जे प्रक्रि प्रक्रिया जे आजपासून सुरू केलेली आहे आणि सव्वीस फेब्रुवारी पर्यंत जे ग्राउंडची प्रक्रिया आहे त्यापर्यंत ते चालणार आहे. ते पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि फेअर पद्धतीने आम्ही करणार अशी आमची कॉन्फिडन्स आहे. Thank you.
Sir, नेमकं.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.